हा कार्यक्रमात आहे, नंतर फोन करतो.
आणि वासंती संगीत संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने हरिभक्तपरायण वैकुंठवासी पंढरीनाथ महाराज मुंडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ घेतोय. या कार्यक्रमामध्ये पुण्याचे सुप्रसिद्ध बासरीवादक पंडित राजेंद्र कुलकर्णी हे आपली कला सादर करतायत. त्यांना तबल्यावर साथ देते सई बाराबोटे. आणि या बासरीवादनाच्या कार्यक्रमानंतर पंजाब आणि फरुखाबाद घराण्याचे सुप्रसिद्ध तबलावादक पंडित योगेश सामसी यांचे ज्येष्ठ शिष्य श्री यशवंत वैष्णव यांचं सोलो वादन होणार आहे आणि त्या कार्यक्रमाला निलय साळवी यांना या हे त्यांना संवादिनीची साथ करणार आहे. वासंती संगीत संस्था आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यापुढे सातत्याने शास्त्रीय संगीताच्या प्रचार आणि प्रसाराचं कार्य करणार आहे. या प्रसंगी भक्कम आधार असा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे श्री राजेश मुंडे, श्री संत सर यांनी दिलेला आहे आणि वासंती संगीत संस्थेचे राहुल ज्ञाते, अविनाश तिगळे, श्रेया इंदापूरकर अशी पूर्ण टीम आहे आमची आणि या टीमद्वारे सातत्याने वर्षभर आम्ही कार्यक्रम करणार आहे. याच्या पुढचा कार्यक्रम आम्ही तीन दिवसीय महोत्सव घेतोय, जो तीस, एकतीस मार्च आणि एक एप्रिल रोजी होणार आहे. तत्पश्चात आषाढी एकादशीचा एक मोठा कार्यक्रम घ्यायचा आमचा मानस आहे आणि दर महिन्याच्या दर वर्षाच्या नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या शनिवारी हरिभक्तपरायण वै वैकुंठवासी पंढरीनाथ महाराज मुंडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शास्त्रीय संगीताचा कार्यक्रम होणार आहे. तसेच वासंती संगीत संस्थेतर्फे त्रैमासिक सभेचंही आयोजन करणार आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रातील उद्योन्मुख कलाकार, वादक कलाकार, गायक कलाकार, नृत्य कलाकार यांना व्यासपीठ उपलब्ध करून द्यायचा आमच्या दोन्ही संस्थेचा मानस आहे.
यंदाचा या हा पहिलाच कार्यक्रम आहे की याच्यापूर्वी कार्यक्रम
नाही, वासंती संगीत संस्था या पूर्वी सातत्याने कार्यक्रम करत होती, पण यावर्षी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे आणि महाराष्ट्रातील नव्हे भारतातील पहिला असा हा कार्यक्रम आहे, कोणची राजकीय संस्था कोणताही राजकीय भाव न बाळगता एक शास्त्रीय संगीताच्या प्रचार आणि प्रसारासाठी कार्य करते. त्याबद्दल मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे श्री राजेश मुंडे यांचे मी खूप खूप आभारी आहे.
या यापूर्वी नंतरचे कार्यक्रम जे आहे ते छत्रपती संभाजीनगरमध्येच होणार आहेत का?
छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यापूर्वी पुढचे कार्यक्रम होणार आहेत आणि पुढच्या कार्यक्रमात असे असे चेहरे आपल्या समोर येतील की ज्यांना पूर्ण जगाने मान्यता दिलेली आहे त्यांच्या क्षेत्रात आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे खास महिलांसाठी पुरस्कारांची घोषणा त्यांनी केलेली आहे. तो कार्यक्रम बारा जानेवारीला जिजाऊ जयंतीच्या वेळी होणार आहे. त्यावेळेस शहरातील प्रतिष्ठित महिलांचा यथोचित सन्मान तिथे केला जाणार आहे. मी प्रशांत बाराबोटे.
राष्ट्रीय काँग्रेस व वासंती संगीत संस्था या दोघांच्या विद्य एकत्रितपणाने आज आपल्या शहरामध्ये हा संगीत महोत्सव कैलासवासी पंढरीनाथ मुंडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला आंतरराष्ट्रीय दर्जाचे कलाकार, संगीत क्षेत्रातले कलाकार या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे संगीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना ही पर्वणी आहे. अत्यंत आनंदाने हे छोटे संगीत क्षेत्रातील कलाकार जे भविष्यामध्ये त्यांच्या प्रेरणा स्थान म्हणून बघणारे हे छोटे कलाकार आहे, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हालाही आनंद वाटला की आज काँग्रेस पक्षातर्फे असाही सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही आयोजित करू शकलो. त्यामुळं हाही एक शहराच्या कार्यामध्ये हातभार काँग्रेस पक्षाच्या तर्फे लावण्यात आलेला आहे. राहुल संत.
नमस्कार. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि वासंती संगीत संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं आपण हा संगीत महोत्सव यावर्षी इथं घेतो आहोत. हे पहिलं वर्ष आहे आणि इथून पुढं दरवर्षी नोव्हेंबरच्या चौथ्या शनिवारी आपण हा कार्यक्रम घेण्याचं जाहीर केलेलं आहे. आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा माझ्या माहितीनुसार मराठवाड्यातला हा पहिलाच अशा स्वरूपातला कार्यक्रम असेल जो शास्त्रीय संगीतावरती पूर्णपणे आधारित आहे. आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं या पुढच्याही आगामी काळामध्ये, खरं तर आताच त्याची सुरुवात आम्ही करणार आहोत, पाडवा पहाट, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा पाडवा पहाट शहरातला हा संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावेल असा कार्यक्रम, या दर्जाचा कार्यक्रम घेण्याचा आमच्या सगळ्यांचा मानस आहे. तो पाडवा पहाट होईलच, दुसऱ्या दिवशी एक शास्त्रीय कार्यक्रम होईल आणि एक एप्रिलला देखील एक संगीत कार्यक्रम, असा तीन दिवसांचा महोत्सव आम्ही इथे घेणार आहोत. वासंती संगीत संस्थेचा वर्षातून चार कार्यक्रम म्हणजे त्रैमासिक संगीत सभा आपण ज्याला म्हणतो ती त्यांनी दर तीन महिन्याला घेण्याचं त्यांचं आयोजन आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आषाढी एकादशीच्या दिवशी एक भक्ती संगीताचा कार्यक्रम घेण्याचा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा मानस आहे. त्यामुळं पुढच्या आगामी काळामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ही आपल्यातली रसिकता लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि रसिक लोकांना आपलंसं करण्यासाठीचा आमचा हा एक प्रयत्न आहे. हा कार्यक्रम ज्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण घेतो आहोत ते वैकुंठवासी हरिभक्तपरायण पंढरीनाथ मुंडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण कार्यक्रम घेतो आहोत. ते रिटायर्ड डी वाय एस पी होते, पोलीस पदावरचा, मोठ्या पदावरचा पोलीस डिपार्टमेंटचा एक माणूस, पण ते त्यांची कीर्ती ही पोलीस डिपार्टमेंटमधला अधिकारी म्हणून जेवढी जरब होती तेवढीच एक दुसरी बाजू त्यांच्या आयुष्यातली होती, ती म्हणजे ते स्वतः हरिभक्तपरायण आणि फार मोठे कीर्तनकार होते.
लाखो लोकांना माळ घालून त्यांनी हरिभक्तपरायण आणि वारकरी पंथाच्या मार्गावरती त्यांनी लावलं आणि वारकरी पंथाचा, वारकरी धर्माचा, भागवत धर्माचा विचार सर्वदूरपर्यंत, सामाजिक समतेचा आणि समरसतेचा विचार सर्वदूरपर्यंत पोहोचवण्यासाठी कीर्तनाचं माध्यम त्यांनी स्वतः निवडलं होतं. त्यामुळे वेगळं लोकांमध्ये कौतुक असं होतं की पोलीस डिपार्टमेंटमधला माणूस असून देखील हरिभक्तपरायण आणि कीर्तनकार आहे, अशी त्यांची वेगळी ख्याती होती. संगीतप्रेमी असणारी ती व्यक्ती होती, त्यामुळे त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ काहीतरी आपण करावं असं त्यांचे चिरंजीव जे स्वतः हरिभक्तपरायण आहेत, कीर्तनकार आहेत, आमचे स्नेही आणि काँग्रेसचे नेते राजेश मुंडे यांनी तो विचार पुढे आणला आणि त्यांच्या संकल्पनेतून हा महोत्सव वासंती संगीत संस्थेसोबत आपण घेतो आहोत. हे महोत्सवाचं पहिलं वर्ष जरी असलं तरी येणाऱ्या काळामध्ये वर्षभर विविध कार्यक्रम भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्याकडून व्हावेत, वतीनं व्हावेत, यासाठी राजेश मुंडे यांचे प्रयत्न सातत्यानं सुरू आहेत.
मराठवाडाभर संपूर्ण कार्यक्रम होतील का महाराष्ट्रामध्ये होतील?
हा कार्यक्रम महाराष्ट्रभर पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे, पण हा कार्यक्रम होईल मात्र संभाजीनगरमध्येच, कारण इथल्या रसिकांना अनेक मोठमोठ्या लोकांना ऐकवण्याचा आमचा मानस आहे. त्यामुळं हा कार्यक्रम होईल संभाजीनगरमध्येच, इथल्या रसिकांसाठी होईल आणि वेगवेगळे नावाजलेले आपापल्या क्षेत्रातले गायक, कलावंत, वादक, कलावंत हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा मानस आहे.
शास्त्रीय संगीतावर आधारित कार्यक्रम होतील का? गझल आहे, ते भावगीत आहे.
सगळेच कार्यक्रम नाही नाही हां वेगळ्या वेगळ्या प्रकारचे संगीतामधले जेवढे काही वेगळे वेगळे प्रकार आहेत, ज्याला आपण गझल म्हणतो किंवा भावगीत म्हणतो किंवा भक्ती संगीत म्हणतो किंवा चित्रपटगीतं असतील, अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांचा आम्ही त्या त्या परिस्थितीनुसार, त्या त्या वेळेनुसार आम्ही विचार करून करणार आहोत. आता पाडवा पहाटसारखा कार्यक्रम जो आहे, जो आपल्या मुळात संस्कृतीकडे घेऊन जाणारा कार्यक्रम आहे, वर्षाचा पहिला दिवस, नवीन वर्षाचा मराठी पहिला दिवस असतो तो, त्यामुळे त्या दिवशी उत्तम दर्जेदार भक्ती संगीताचाच कार्यक्रम व्हावा. दुसरा दिवस इथल्या सगळ्या शास्त्रीयचे इथं भरपूर जाणकार आणि रसिक आहेत शहरामध्ये, अशा लोकांसाठी एक शास्त्रीयचा कार्यक्रम असेल. आणि तिसरा दिवस आम्ही जो तीन दिवसाचा महोत्सव जो मगाशी मी म्हणालो की त्यातला तिसरा दिवस हा पूर्णपणे लोकसंगीताला आम्ही वाहून देणार आहोत. त्यामुळं पहिल्या वर्षी तर आमचा आता एक ताल कचेरी ठेवण्याचा आमचा मानस आहे, जी लोकवाद्य आहेत सगळे, ढोलकी असेल, हलगी असेल, दिमडी असेल, संबळ असेल, अशा वाद्यांची जुगलबंदीचा एक कार्यक्रम असा आमचा सध्याचा मानस आहे. आणि तो दरवर्षी वेगळे वेगळे कार्यक्रम होतील, कधी गझलची एखादी मैफिल होईल, कारण संगीतामधल्या वेगळ्या वेगळ्या प्रकाराचे खूप मोठे रसिक आपल्या शहरामध्ये आहेत. त्या सगळ्या रसिकांची सांगीतिक भूक भागवण्याचं काम आपल्याकडून व्हावं असा मानस राजेश मुंडे आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा आहे.
पंढरीनाथ मुंडे के स्मृति दिन के ऊपर आज कांग्रेस के माध्यम से आप हमेशा देख रहे होंगे कि संगीतकार पहली बार ऐसा एक अनोखा कार्यक्रम भारतीय राष्ट्रीय कांग्रेस और औरंगाबाद शहर कांग्रेस कमेटी की तरफ से लिया गए। आप हमेशा देख रहे होंगे कि उसके आंदोलन कांग्रेस के माध्यम से हर तरीके से, लेकिन संगीतकार के संगीतकारों के बीच में कांग्रेस ने सबों के बीच में जाना, जो सांस्कृतिक कार्यक्रम है उसके बीच में जाके ये स्मृति दिन के ऊपर पंढरीनाथ मुंडे के अवसर स्मृति दिन के अवसर के ऊपर हर साल इन साल हमेशा आज से ये कंटिन्यू कार्यक्रम रहेगा, साल भर ये कार्यक्रम कंटिन्यू चालू रहेंगे। यही नहीं, जो राजेश मुंडे उनके मेरे साथी है, कांग्रेस के अच्छे वर्कर है, वो हमेशा कार्य करते हैं इसके लिए। तो मैं शुभेच्छा दूंगा कि हमेशा राजेश मुंडे इस अवसर के ऊपर हर सालों साल हम सब उनके खांधे को खांधे लगा के साथ इस कार्यक्रम में मौजूद रहेंगे।
आपका शुभ नाम सर?
एडवोकेट श्री अकरम, कांग्रेस का माजी शहर जिला अध्यक्ष।
महाराष्ट्रातील नामांकित कलावंत या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यामध्ये कोण कोण आहेत त्यांचा परिचयात्मक आपण.
अगदी अगदी. हे आज ज्यांचं बासरी वादन या ठिकाणी आपण ठेवलेलं आहे हे पंडित राजेंद्र कुलकर्णी, हे बेळगावचे आहेत मूळचे, मागच्या अनेक वर्षांपासून ते पुण्यात राहतात आणि हे फक्त महाराष्ट्रापुरते नाही तर सबंध जगभरातल्या अनेक देशांमध्ये ज्यांचे कार्यक्रम झालेले आहेत. मग फ्रान्स असेल, पॅरिस असेल, इटली असेल, जर्मनी असेल, जपान असेल, चायना असेल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट चायनामधल्या विविध शहरांमध्ये बासरी वादनाचा कार्यक्रम करणारा हा एकमेव भारतीय आहे आतापर्यंतचा, अशी त्यांची ख्याती आहे. पहिला भारतीय आहे आणि आतापर्यंत इतर कुठल्याच बासरी वादकाचे किंवा कुठल्या कलावंताचे चायनामधल्या वेगळ्या वेगळ्या शहरांमध्ये कार्यक्रम झाले नव्हते. आज त्यांचं बासरी वादन जे जगभरात गाजलेले आहे, पॅरिस आणि ऑस्ट्रेलियाच्या सी डी कंपनीजनी त्यांच्या अनेक सोलो वादनाचे आणि डुएट वादनाचे बासरीचे सी डीज काढलेले आहेत. गोव्यातल्या अनेक कंपन्या आहेत, बेळगावच्या अनेक कंपन्या आहेत, अशा कंपन्यांनी ज्यांच्या सी डीज वेगळ्या वेगळ्या काढलेल्या आहेत. फाउंटनसारखी गाजलेली कंपनी आहे, त्यांनी देखील त्यांच्या सी डी काढलेल्या आहेत. त्यांचं सोलो बासरी वादन आपण आज या ठिकाणी घेतोय. आणि त्यानंतरचे यशवंत वैष्णव हे छत्तीसगडचे मूळचे राहणारे आहेत, मागच्या अनेक वर्षांपासून ते आता मुंबईमध्ये आणि जगभरात ज्यांच्या सोलो तबलावादनाचे कार्यक्रम होतात आणि झाकीर हुसेन यांचे ते शिष्य आहेत, त्यांचं तबलावादन जे पंजाब घराण्याशी संबंधित आहेत त्यांचं तबलावादन सोलो, अशा दोन जगभरातल्या नामांकित कलावंतांना आपण इथं आमंत्रित केलेलं आहे. ही तारीख मिळवण्यासाठी आम्हाला जंग जंग पछाडावं लागलं होतं आणि खरं तर मागच्या चार पाच दिवसांपूर्वीच पंडित कुलकर्णी सर जे आहेत, राजेंद्र कुलकर्णी बासरीवादक, हे यू एस एहून परत आलेत. त्यामुळे त्यांची तारीख मधल्या काही दरम्यानच्या दिवसांमध्ये आम्हाला त्यांची तारीख मिळाली आणि आजच्या तारखेला आज आपण त्यांचा कार्यक्रम घेतो आहोत. वासंती संगीत संस्थेचे आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं या जो उपक्रम सुरू केलेला आहे तो अखंड वर्षभर आणि पुढच्या अनेक वर्षांपर्यंत सुरू राहील असा आमचा मानस आहे.